नमस्कार. आता ईश्वरी ही अर्णवच्या आईची जी मशीन असते त्या मशीनला हात लावायला जाते, तेव्हा लगेच अर्णव तिचा हात पकडतो आणि म्हणतो, नाही, अजिबात ही चूक करू नकोस, तू माझ्या आईच्या मशीनला अजिबात हात लावायचा नाही, मुळात तू माझ्या आईच्या मशीनच्या आसपास देखील फिरकायचं नाही. लावण्या, हिच्यावर लक्ष ठेव, या मुलीने माझ्या आईच्या मशीनला अजिबात हात लावायचा नाही, जर हिने त्याचा प्रयत्न केला तू लगेच येऊन मला सांग. तेव्हा लगेच लावण्या म्हणते, ठीक आहे. आता ईश्वरी ही घरी येते. आता वर्धापन दिनाच्या दिवशी अर्णव तिच्या आईच्या त्या मशीनवरचं कापड बाजूला करणार असतो आणि ती चालू करणार असतो. आता लावण्य ही मुद्दाम रात्री सर्व C C T V footage हे बंद करते आणि त्या मशीनचे सगळे वरचे पार्ट्स काढून टाकते, जेणेकरून हे सगळं ईश्वरीने केलं आहे आणि अर्णव ईश्वरीला धक्के मारून परत एकदा ऑफिसमधून बाहेर काढावा म्हणून हा तिने प्लॅन केलेला असतो. आता दुसऱ्या दिवशी वर्धापन दिनाच्या दिवशी सर्वजण ऑफिसमध्ये येतात आणि अर्णव त्या मशीनवरचं तो कपडा बाजूला करतो आणि बघतो तर काय, त्या मशीनचा फक्त खालचा भाग असतो, वरची मशीन कुठे त्यांना गायब झालेली दिसते. तेव्हा अर्णव म्हणतो, हे असं कसं झालं, आईची मशीन कुठे गेली, हे फक्त खालचा पार्ट कसा काय राहिला, कुणी केलं हे? आता सर्वांनाच टेन्शन आलेलं असतं. तेव्हा आता मुद्दाम लावण्या म्हणते, ए आर, हे सगळं त्या मिस इंदोर म्हणजे त्या ईश्वरीने केलं नसेल ना? मला तरी वाटतंय तिनेच केलं असणार, कारण ती सारखी सारखी या मशीनला हात लावायला जात होती. ते ऐकून अर्णवला धक्का बसतो. अंजली म्हणते, नाही नाही, ईश्वरी असं करूच शकत नाही. तेव्हा लावण्या म्हणते, का नाही करू शकत ताई, तुम्हाला नाही माहीत, ती काल या मशीनला हात लावायला जात होती, हे सरांनी बघितलं आहे. तेव्हा ए आर म्हणतो, हो, जर हे त्या ईश्वरीने मिस इंदोरने केलं असेल ना तर मी काय करेन हे सांगू शकत नाही, तिचा हा शेवटचा दिवस असेल आज या ऑफिसमधला. आता अंजलीला टेन्शन येतं. अंजली म्हणते, आता काय हे नवीन नाटक, आता परत हा ईश्वरीला ऑफिसमधून काढणार की काय? तेव्हा अंजली अर्णवला म्हणते, नाही रे अर्णव, असं ती करूच शकत नाही. तेव्हा अर्णव म्हणतो, ताई तू मध्ये बोलू नकोस, हे जर तिने केलं असेल ना तर खरंच मी तिला ऑफिसमधून आज धक्के मारत घराबाहेर काढेन. असं म्हणत अर्णव हा तिथून निघून जातो आणि त्याला अचानक त्याच्या आईच्या त्या मशीनचा आवाज येऊ लागतो आणि तो त्या आवाजाने जाच्या दिशेने जात असतो आणि इकडे येऊन बघतो तर काय, ईश्वरी त्या मशीनवर बसून काम करत असते. ईश्वरीने ती मशीन चालू केलेली असते. आता ते बघून अर्णवला खरंच खूपच बरं वाटतं. तो म्हणतो, माझ्या आईची एवढ्या वर्षाची जी बंद पडलेली मशीन होती, जुनी मशीन होती, ती चालू झाली आणि ती ईश्वरीने चालू केली आणि त्यावरती कपडे पण शिवायला लागली. ते बघून अर्णवला खरंच खूपच आनंद होतो. त्याचा आनंद गगनात मावेनासा होतो. तो धावत येऊन ईश्वरीला मिठी मारतो. आता सर्वजण धावत तिथे येतात आणि बघतात तर काय, अर्णवने ईश्वरीला मिठी मारलेली असते आणि ती मशीनसुद्धा चालू झालेली असते. अंजलीला आणि आकाशला खूपच आनंद होतो, मात्र लावण्याचा चेहरा पडलेला असतो. लावण्याच्या प्लॅनचा इथे चांगलाच चक्काचूर झालेला असतो. ईश्वरीने लावण्याच्या प्लॅनचे चांगलेच बारा वाजवलेले असतात. अर्णव आणि ईश्वरीला असं मिठीत बघून लावण्याचा जळफळाट होतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.